नमस्कार मित्रांनो, सत्य आणि वस्तुनिष्ठ माहिती आपण या माध्यमातून देत असतो. लाडक्या बहिणीच्या संदर्भात अनेक बातम्या किंवा व्हिडिओ प्रसिद्ध होत आहेत की आज पैसे जमा झाले, उद्या जमा होणार, परवा जमा होणार, मुख्यमंत्र्यांनी अशी घोषणा केली, अमक्या मंत्र्यांनी टमकं सांगितलं आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मग आता लाडकी बहीण योजना जी काही सरकारने जाहीर केली आणि ती बऱ्याच दिवसात एक पैसे मिळतात म्हणून महिला वर्गामध्ये आणि गोरगरिबामध्ये विशेषतः ती लोकप्रिय ठरली. मात्र आता याच्यामध्ये एक खोडा निर्माण होण्याचा एक प्रयत्न झालेला आहे. त्याला प्रयत्न म्हणता येणार नाही, परंतु तसे एक निर्देश प्राप्त झालेले आहेत की R B I, Reserve Bank of India ही जी भारताची सर्वात मोठी जी बँक आहे की जी जिचा एक सल्ला प्राप्त झालेला आहे की अशा प्रकारच्या ज्या काही योजना राबवल्यामुळे सामाजिक, आर्थिक आणि पायाभूत सुवि सुविधा अशासारख्या महत्त्वाच्या गोष्टी या योजनांमुळं प्रभावित होऊ शकतात. म्हणजे दर महिन्याला सरासरी साडेपाच हजार कोटीचा जर भुर्दड सरकारवर पडत असेल तर अशा माध्यमातून सरकारला एकतर या पैशाची भरपाई करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या करांमध्ये वाढ करावी लागणार आहे. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये आपण सोशल मीडियावर पाहतो की म्हणजे धार्मिक देवस्थानं पण या जीएसटीच्या करातून सुटलेली नाहीत. साधा तुम्ही प्रसाद जरी देवासाठी विकत घेतला किंवा अगरबत्ती जरी विकत घेतली किंवा एखाद्या देवाचा फोटो जरी विकत घेतला तर त्याच्यावर पण तुम्हाला जीएसटी द्यावा लागते. बाहेरच्या ठिकाणी ज्या काही नोंदणीकृत हॉटेल्स आहेत तर त्या हॉटेल्समध्ये जर तुम्ही जेवण केलं तर त्याच्यावर तुम्हाला जीएसटी पेड करावी लागते. तर ह्या गोष्टी तुम्हाला आम्हाला ह्या अप्रत्यक्षरित्या तुमच्या आमच्या खिशातून जातात. महागाई प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये आरबीआयनं जर याबाबतचा असा सल्ला दिला असेल तर भविष्यात ही योजना प्रभावित होऊ शकते. या योजनेमुळं जे काही विकासाच्या ज्या काही महत्त्वाच्या योजना असतात मग या योजनांमध्ये बाधा निर्माण ठरू शकतो असं आरबीआयचं म्हणणं आहे. मग याच्यामध्ये कर्जमाफी, शेती, घरांना मोफत वीज, मोफत वाहतूक, स्वस्त फुकट एल पी जी सिलेंडर, तरुण आणि महिलांना आर्थिक मदत यासारख्या योजनांवरील खर्चांमुळं जो काही सरकारवर आर्थिक ताण पडतो आणि मग ज्या काही रूट लेव्हलला ज्या काही महत्त्वाच्या पायाभूत सुविधा पोहोचायला पाहिजेत त्या पोहोचता येत नाही. म्हणजे मग एकूण तुमच्या महत्त्वाच्या तुमच्यासाठी जे काही जगण्यासाठी आवश्यक असलेल्या ज्या काही मूलभूत गोष्टी आहेत, अन्न, वस्त्र, निवारा आता ही गरज राहिलेली नाही, कारण अन्नाची मुबलकता सध्या वाढलेली आहे. सतत पाच वर्ष जरी दुष्काळ पडला तर पुरून उरेल एवढा अन्नधान्याचा साठा सरकारकडे शिल्लक आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तर तो म्हणजे तुमचे रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य ह्या गोष्टी मूलभूत याच्यामध्ये सरकारी दवाखान्यामध्ये लोकांना उपचार मिळत नाहीत. सतराशे साठ सरकारी योजना आहेत परंतु उपचाराअभावी लोक तडफडून मरतात. मग ह्या गोष्टी कुठेतरी प्रभावित होतात, दुर्लक्षित होतात आणि आरबीआयनं तसा सल्ला सरकारला दिलेला आहे. कोर्टात सुद्धा याबाबतची याचिका दाखल आहे. बऱ्याच जणांनी अशा योजनांना विरोध केलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.